नमस्कार मित्रांनो, चला आज आपण लावणार आहोत फुलांची रोपटे. आपण आणलेला आहे मोगरा. आपण हे बघा शो पीस लावलेला आहे. आपण आता शो पीस लावल्यानंतर आता आपण दुसरं आपण बरेचसे आणलेले. आता हे बघा मोगरा, मोगरा लावतोय आपण. मोगऱ्याला फार खूप मस्तपैकी फुलं दिलेलं आहे.
तू मागे सर, मी फोटो काढाय.
कलरफुल असं एक शो छोटस फूल आहे, फुलाचं रोपट आहे. अजून एक दुसऱ्या कलरचं पण रोपट आहे, कलरमध्येच येते पण. बघा आपण आज 4-5 असे फुलांची झाडं लावलेली आहेत. मस्तपैकी याच्या आधी पण आपण खूप झाडे लावलेली बघू शकतो, याच्यात दाखवतो मी.
घरी का खरी तुझ्या घरी भांडणच भांडण. तुझ्या वावरात माझं शेत कुठे गावकडे.
दराडे बाबाची इथे वांदी.
तुझ्या घरी.